चल घे पटपट, घे पटपट.
काही कामाचं नाहीये. इथं ब्लूटूथ कनेक्ट झालं तेव्हा आवाज आलता, म्हणून ती बोलते.
काय बोलती?
ह्यांची असली आहेत, असं करतात ही. पोरीचा फोन आलाय दाजीला. असं घेऊन देऊ.
तो त्याचं जर मला असं काही सापडलं किंवा काही झालं ना, त्याला सरळ सांगत असते, जा तिच्याकडे जा, मी माझ्या घरी चालले. लगेच पप्पाच्या घरी.
आणि ते पोरीसोबत बोलतात. ते पोरगी आहे का बाई आहे?
<laughs> पोरगी आहे का बाई आहे काय माहिती. जा बरं तिथे एकदा जा आणि आवाज घेऊन ये, मला सांग.
बघू.
अरे माझं लक्ष नव्हतं का मग?
मग हा का सांगत होता डिस्कनेक्ट केलं, डिस्कनेक्ट केलं? हा बोलत नव्हता का?
हो का?
म्हणून तर ती बोलते.
ये फंस गया सीएम.
आद्या.
मीच विचारात पडले.
आता नंबर डिलीट करतोय बघ.
केला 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 नंबर डिलीट करतात.
डिलीट करतात ते ना. शिट.
जेवून निघलो आत्ताशी. आणि किती वाजलं आता?
10:30.
पहाटेचा शूट.
अगं तू तर टाइम सांगूच नको, तुला मी विचारत पण नाही. मी तुझ्या फोनमध्ये
अगं 10 वेळा टाइम सांगते मी. 5 वाजता तुला उठवायला फोन केलता, उठली का? मी उठली 7 वाजता.
पहाटेचं shoot. पहाटेचं शूट ए.
आता तिकडं खूप लोक असते ना, आता बघ कसं शूट होतं.
आणि हा रेडा बघा किती वाजता आला, 10 वाजता आला.
कसलं रेडा खोटा.
माझा नंबर घेऊन जावा आणि विचारून मला फोन.
गळ्यातलं.
मला सिंपल
छान दिसेल तुला हे घाल.
मी तिला तेच बोलले, एवढे एवढे घातले. नको ते छोटं नाही चांगलं वाटत.
मंद.
हम्म.
बघ जरा.
हम्म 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 हम्म.
तिला लय बाई अक्कल.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
नको बाई, माझा टक्कल उघडा पडल.
हवा आली की तुझा ढीग उडून जाईल.
हा ना, म्हणून मला यायचं नव्हतं ह्या मंदिराला.
नको, इथं लय हवा आहे.
खरंच खूप लांब आहे ग, निगडी जवळ आहे त्याच्यापेक्षा.
मला लांब पडते ना निगडी.
गबस म्हशे.
10 कोसावर.
कसं काय लांब पडते?
मग लय लांब पडती.
हा. उरका रे पटपट, मला आवरायचंय.
तिच्या सोयीनुसार बघते.
हो.
प्यारी समझ गई.
हो, तिला जे सोपं पडेल तसंच करायचं.
ऐक ना, लोकेशन चांगलं पाहिजे होतं आपल्याला. हे किती छान लोकेशन.
गर्दी बघ ना आता, छान गर्दी पण छान आहे.
वा वा वा, हिला तर पहिलेच सापडते.
मी बोलणारच नाही. वाव, वाव, वाव. असं का बोलू मी? वाव असं बोलू मी.
स्टार्टिंग करायचंय मला व्हिडिओ.
बोल जरा काहीतरी दोन शब्द.
तू एवढी गोरी दिसते, मी एवढी काळी का दिसते ग?
कारण तू काळी आहे, मी गोरी.
<laughs> गुड गुड, शब्बास, हुशार आहे मानसी. आता दोघी मैत्रिणी, दोघींचं नाव मानसी आहे.
काय बोलतात, आलता ना?
आलताच.
आलतर.
आलता.
आलता, आलता लावायचा. हिनी हा नेल पेंट पण लावली, ठीक आहे. पायाला पण लावायचंय.
लाव की.
तुला पण.
लाव की.
तुला का लावू?
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
हे जर आहे ना
नुसता व्लॉग, नुसता व्लॉग. अगं तू मागच्या वेळी माझे दोन्ही व्हाईट कलरचे शर्ट होते, टॉप होते, त्याच्यावरती हिने चहा सांडवलेला.
चहा अशी घेऊन थांबले, ही पुढे थांबली होती. मला काय माहिती, अचानक असं मागं फिरली सगळा चहा.
मी नाही फिरले, तू मला ढकललेस दोन्ही वेळा.
दोन्ही वेळा.
कळलं का? पांढरे कपडे घालायची मला भीतीच वाटते हिच्या समोर.
आणि नेमके पांढरे.
हा, काय ना काय तर सांडवती, लय दळिंद्री आहे. स्वतःला लावून घेतलं माझ्याकडनं आणि मला माझं लावायला सांगितलं.
स्वातीला कुठं लावलं तू? नाही लावलं ना?
लावते ना तिला पण.
स्वाती, गरम नाही लावायचं.
दोघी लहान पोरी घेऊन आले मी स्वतः. या हाताला नीट लाव. तिचा गोल बघा.
अरे ऐक ना, नीट गोल तर करू दे मला.
एवढा मोठा.
मग हात मोठा आहे ना बदाड्यागत. बघू.
हा, मी तर करतोय ना काम. तो बघ, तो बघ, अर्धा अर्धा बघ.
तर मंदिराबाहेर देऊ का प्लेट तुम्हाला आणलेली?
पत्रवाळे असेल आतमध्ये ते एक दे हिला.
बसा. काम करत बसा.
मला म्हणत होती वाटी घेऊन ये, पण म्हटलं वाटी नको, तिथं पत्रवाळे असेल, तुला तिथनं घेऊन देते. म्हणली लय पैसे कमवते मी आज.
तुलाच बोललो होतं आता आता वाटी घेऊन ये, तुला गरज तुझ्याकडे थिनर पण नव्हतं भिकारे.
तेच तुझ्यासाठीच की मग. आणणार होते ग. थिनर मी वापरतच नाही, मला गरज पडत नाही. मी असले फालतू नेलपेंट लावत नाही.
पण पुष्पा पण झुकतो माहिती का?
सेकंड पार्ट मध्ये झुकतो तो.
पुष्पा आहे.
म्हणजे तुझ्या हातात काहीतरी दोष असणार आहे.
तुझ्या दुनियातलाच पुष्पा आहे.
तुला माहिती का, मॉइश्चरायझर पण लावलं नाही, तशीच पळत आली. एवढे फोन करू होती माझी.
कोणीच नाही लावलं मानसी, सकाळचं कोणीच नाही लावलं.
वैष्णवनी तर माझा पूर्ण मूड घालवलाय. नीट फोटो काढायला पण येत नाही, व्हिडिओ मध्ये पण येत नाही, माझे व्हिडिओ पण काढत नाही, काही कामाचं नाहीये. काय करू मी? एक व्हिडिओ काढायला सुद्धा पुढे येत नाहीये.
अगं उलटे काम करणार तर भांडणं होणारच ना. तुम्ही ते बघ कसे बसले, बघ कसे बसले. आणि तुम्ही उलटे बसले होते, वैष्णव तिकडे बसला तो इथं बसला.
व्हिडिओ घ्यायचा आहे ना?
आणि मग ते भांडणं कशा नाही होत? उलट्या हाताला बसती वैष्णवच्या आणि माझे व्हिडिओ नाही घेत.
हा. आणि उलटे फोटो काढलेत.
हो बघा असले कपल सो कॉल्ड.
येत होता का तो फोटो मध्ये सांग? व्हिडिओ काढायला तर येत होता का? बळजबरी केली त्याला, बळजबरी.
त्याचं म्हणणं काय आहे, ती आहे ना सगळं त्याच्या ह्याच्यावरून टाकती, तिच्या ह्याच्यावरून काय नाही टाकत, असं त्याचं म्हणणं आहे. आणि ती बोलती काढतोच कशाला, मग तो बोलतो काढतीच कशाला असं.
भांडणं झाल्यावरती फोटो डिलीटच करायचे मग,
कैसा लगा मेरा मजाक?
कशाला ठेवायचे?
व्हिडिओ घ्यायचा ना.
नीट वागायचं त्याच्यासाठी, भांडणं कशाला करायचे?
ते पिवळं फुल पण घ्या ना तेव्हा.
आता उठान डायरेक्ट बाहेर जावं. जुगाड बघ, जुगाड बघ, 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 बघ. ह्यांची असली आहेत, असं करतात हे. देखिए शख्स को गौर से देखिए, ये ऐसे करते फूल चोर.
फुल चोरी कर रहे इधर.
नहीं फायर नहीं फ्लावर हूं मैं.
देवाला दिलेलं थोडं तरी परत घ्यावं का नाही प्रसाद म्हणून.
देव देत असतो, आपण नसतं घ्यायचं.
हा तेच ना, देव असं नाही का ते वरतून असं पाडतात हो, असं वेचायला नाही लागत आपल्याला, देव देतोय म्हणून घ्या.
आता त्यांना परमिशन दिली घ्यायची.
परत बोल,
टेक बघा ना काय.
मेरा येशू येशू मेरा येशू.
परत बोल, काय बोललास परत बोल. तोंड कसलं माकडासारखं केलं, जसं काय लय सज्जन बाळे.
मानसी.
मला काय माहितीच नाही.
मानसी नाही,
ही मानसी आहे का?
ती मांजर रे.
ती मानसी आहे का?
हा. कोणती वाली विचार नाही.
ए ती त्याला बोलायचं तुला आहे, पण इनडायरेक्ट माझ्याकडे येतो, माझा संबंधच येत नाही काय तुमच्यामध्ये.
तुलाच बोललाय तो.
लग्नात काय म्हणले माहिती का? मी तिथं येऊन थांबलो होतो मंगल कार्यालयाच्या बाहेर.
काय म्हणली? हा हा
हे जे काका तिला बोलायला गेलते की नवरदेव येऊन थांबलाय तिथं, तर आवर लवकर, तर काकावर खेकसली तिनं, येऊन थांबलं होतं म्हणून मी सांगितलं होतं का त्याला येऊन थांबायला?
हा हा.
एवढी पण शहाणी आहे पोरगी.
मेकअप करत असेल ना, मेकअप करण्यात बिझी असेल.
हा मेकअप राहिला होता तिचा.
काळीची गोरी व्हायला नको का स्वातीला?
मग
काय अगं तू इतका आहे ना, तो लग्नात फेरे घेताना ओढत होता मला, चल घे पटपट घे पटपट.
काळीची गोरी व्हाय नको का? एकतर
2 मिनिटात अपलोड होतो स्ट्रॉंग असल्यावर.
ए खाना तिकडे चपाती आहे.
तिला आम्ही इथूनच हाकललेले.
मला हाकलून देतात ते, चला बाय जाते.
बाय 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 बारकी.
तू दिसतच नाही बारके. बाय बाय अहिल.
आणि ही मी.
बाय आदी.
त्याचा निधीच ते स्क्रीन आणि ते फुटलंय.
गाईस, तर मी आता व्लॉग एंड करते. माझा व्लॉग लास्ट पर्यंत बघितल्यामुळे खूप मनापासून मी तुमची आभारी आहे.
2च महिने झालते घेऊन, तसंच आहे अजून गाडी पण.
Thank you. मी आता व्लॉग एंड करते.
आणि त्याची आहे ती कर्वेडी स्क्रीन.
आणि मी गेले होते स्वातीच्या घरी. स्वातीचे लग्नाचे व्हिडिओ खूप बघितले, खूप गप्पा मारल्या.
त्याला ते स्क्रीन काढताना.
त्यानंतर आता आम्ही इथं खायला आलो होतो. पण आता
मी तिच्या लग्नाला जाऊन एन्जॉय करणार आहे म्हणून तिने ऑलरेडी माझ्या लग्नाचे व्हिडिओ बघून एन्जॉय केला.
<laughs> Bye bye guys.
लोक असतात.